महाड नांगलवाडी परिसरात लाईटचा लपंडाव, दिवसातून दोन ते तीन वेळा लाईट जात असल्याने नागरिक त्रस्त. एम एस ई बीच्या गलथान कारभाराचा छोट्या मोठ्या व्यावसायिकांना बसत आहे भुर्दंड.
महाड एम I D C परिसरात नडगाव नांगलवाडी परिसरात गेल्या दोन महिन्यांपासून महाराष्ट्र विद्युत बोर्डाची लाईट दिवसातून दोन ते तीन वेळा कोणतीही पूर्वकल्पना न देता खंडित केली जात असल्याने या परिसरात नागरिकांना आणि छोट्या मोठ्या व्यावसायिकांना याचा प्रचंड मानसिक आणि आर्थिक त्रास सहन करावा लागत आहे. यावेळी विद्युत प्रवाह खंडित होत असल्याने या ठिकाणचे व्यापारी प्रचंड व्यथित झाले. वारंवार खंडित होत असणाऱ्या विद्युत प्रवाहामुळे रात्रीच्या वेळी अक्षरशः आपले व्यवसाय मोबाईलच्या लाईटवर चालवावे लागत असल्याचे वास्तव्य समोर आले. तर विद्यार्थी वर्गाच्या अभ्यासाच्या वेळी लाईट लपंडाव खेळत असल्याने विद्यार्थी वर्गाला देखील याचा फटका बसत आहे. त्यामुळे एम एस ई बीच्या अधिकारी वर्गाने लक्ष घालून वारंवार होणाऱ्या लाईटचा लपंडाव थांबवावा अशी मागणी होत आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
अहो, दिवसातून दोन तीन वेळा लाईट जाते.
हां.
आणि माणसाने धंदा काय करायचा? भाड्याने गाळा असल्यामुळे मोठा प्रॉब्लेम येतो.
काय धंदा आहे आपला आणि काय प्रॉब्लेम येत आहेत?
लॉन्ड्रीचा धंदा आहे.
हां.
नियमित लाईट जाते, सकाळ, संध्याकाळ, दुपार, कधीही.
त्यामुळे अडचणी निर्माण होत आहेत.
हो, कस्टमरला वेळेत कपडे नाही देऊ शकत. लोक गड बडबड करून जातात की बाबा कपडे आम्हाला नाही देत, पण त्यांना सांगून पटत नाही.
लाइट जाता है सर, बार बार लाइट।
हाँ.
बार बार लाइट जाता है.
हाँ, आपको परेशानी आती है?
लाइट जाती तो परेशानी आती है सर, क्या करें.
क्या परेशानी आ रही है?
ये पैसा मोबाइल लगा के चलाना पड़ता है.